नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या ॲक्टिव्ह लाईफ चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे नागपंचमी. तर आपण नागपंचमीची कहाणी पण पाहणार आहोत. नागपंचमीची पूजा केल्यानंतर ही कहाणी नक्की ऐका, कारण जे ती पूर्ण होते. नागदेवतेच्या कृपेने सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. ही कहाणी आवर्जून नक्की ऐका. तर कहाणीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तर आज आपण नागदेवतेची नागपंचमीची कहाणी पाहणार आहोत, तर नक्की नक्की ऐका. नागोबा देवा, ऐका तुमची कहाणी. आटपाट शहर होते. त्या शहरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आणि नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या ओंजळी, कोणी आपल्या पंजोळी, कोणी माहेरी, अशा सर्व सुन्या गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरी कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यांना ब्राह्मणाचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्याकरता आलं. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आता कुठून आला? तेव्हा त्याने मुलीला विचारलं. तिनेही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिचं रवानगी केली. त्या वेशधारी नागाने तिला आपल्या वारुळात नेलं. खरी हकीकत सांगितली आणि फणशीवर बसून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हल्ली कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळात होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली, तिची पिल्ले वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटी भाजली. नागिन रागवली. तिनं सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोहोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. नंतर एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पोहोचती केली. नागाची पोरी मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटी कसं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यास फार राग आला. त्यांचं सोंड घ्यावं म्हणून हे हिच्या घरी आले. नागपंचमीचा दिवस. हिनं आपले पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाह्या, दूध वगैरे ठेवली.
उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्ले पाहत होती. सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लाडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत. मग म्हणून नमस्कार केली. इकडे सर्व प्रकार पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात. त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. तर तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नागपंचमीची पूजा केल्यानंतर ही कहाणी नक्की ऐका. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.